केलं जाईल. वाल्मिक कराडचे वकील हरिभाऊ गुठे हे आणि अशोक कवळे कोर्टात दाखल झालेले आहेत. खंडणी प्रकरणामध्ये थोडाच वेळात कोर्टामध्येही सुनावणी पार पडणार आहे आणि तत्पूर्वी केजच्या रुग्णालयामध्ये वाल्मिक कराडचीही वैद्यकीय चाचणी सुरू असलेली आपण बघतोय. दत्ता कन्वटे सहकारी आपल्यासोबत थेट रुग्णालयातून जोडले गेलेत. दत्ता, सध्या आपण बघतोय वैद्यकीय चाचणी सुरू आहे आणि यानंतर कोर्टात हजर केलं जाईल वाल्मिक कराडला.
नक्कीच गेल्या 15 मिनिटांपासून वाल्मिक कराड यांची आरोग्य तपासणी सुरू आहे. मी सध्या केजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहे आणि आपण बघू शकता की याच आतमधल्या केबिनमध्ये वाल्मिक कराड यांची जी तपासणी आहे ते सुरू आहे. उपजिल्हा रुग्णालयातले वेगवेगळे डॉक्टर त्यांची या ठिकाणी आरोग्य तपासणी करत असताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. नियमानुसार कोर्टात हजर करण्याच्या आधी आरोग्य तपासणी करावी लागते आणि त्यानुसार ही आरोग्य तपासणी सुरू आहे. ही आरोग्य तपासणी झाल्यानंतर केज पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यानंतर केज न्यायालयामध्ये त्यांना उपस्थित केलं जाणार आहे. वाल्मिक कराड यांचे वकील सुद्धा न्यायालयामध्ये हजर झालेले आहेत आणि अगदी काही वेळात ही आरोग्य तपासणी झाल्यानंतर पोलीस बंदोबस्तामध्ये वाल्मिक कराड यांना केज न्यायालयामध्ये उपस्थित केलं जाणार आहे. सीआयडीच्या विनंतीनुसार आज केज न्यायालय उशिरापर्यंत उघडं ठेवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांच्या केसवरती सुनावणी केली जाणार आहे. खरं तर मसाजोग इथल्या अवादा पवनचक्कीच्या कंपनीकडून 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल झाल्यानंतरच काही दिवसांनी ते फरार सुद्धा झाले होते. फरार झाल्यानंतर अनेक दिवस त्यांचा शोध जो आहे तो पोलिसांकडून घेतला जात होता. मात्र आज अखेर सकाळी वाल्मिक कराड हे सीआयडीच्या पुणे कार्यालयामध्ये सरेंडर झाले होते. सरेंडर झाल्यानंतर त्यांना पोलिसांनी केजमध्ये आणण्याचा निर्णय घेतला होता. सध्या केजमध्ये आणण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर केज न्यायालयामध्ये दाखल केलं जाणार आहे. केज न्यायालयात दाखल केल्यानंतर त्यांना किती दिवसाची पोलीस कोठडी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सरकारी पक्षाच्या वतीनं सुद्धा भूमिका मांडली जाणार आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचे वकील सुद्धा आपली भूमिका मांडणार आहेत. त्यामुळे न्यायाधीश नक्की काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र साधारणपणे पोलिसांकडून त्यांना कोठडी